नांदेड महानगर अध्यक्ष माजी आमदार अमरभाऊ राजूरकर साहेब, लोहा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कल्याण काका, एकनाथ दादा पवार, चंद्रसेन पाटील, बालाजीराव पांडागळे साहेब, डॉक्टर सुनील धोंडगे साहेब, माझे सहकारी बबनराव निर्मले, शिवाजी काका आंबेकर, या प्रभाग क्रमांक 7 आणि 8 चे उमेदवार उपस्थित, या प्रभागातील मतदार बंधू माता भगिनींनो, या भागातील नागरी सुविधा ज्या ज्या आपल्या होत्या त्या त्या आपण नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण केलेल्या आहेत, ते आपल्याला आपल्या समोर आहे. लोहा नगरपालिकेच्या साहेब, ह्या लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मागच्या पाचवा टर्म आहे साहेब, या भागातून मी पाचव्यांदा प्रचंड बहुमताने विजयी झालो आणि आजपर्यंत विरोधकाचं डिपॉझिट जप्त झालं. हा मतदार हा प्रभाग 7 आणि 8 हा पहिले एक प्रभाग राहत होता, त्याच्यातून 4 सदस्य निवडून द्यायचे होते. जवळपास 400, 4, 4.5, 5,000 मतदारांचा प्रभाग आहे साहेब. विरोधकाचा आतापर्यंत डिपॉझिट जप्त आहे. मी 2003ला पहिल्यांदा ह्याच प्रभागातून प्रभाग होते तेव्हा नगरसेवक झालो आपल्या आशीर्वादावर आणि जनतेनं विश्वास दिला, विश्वास आणि साथ दिली आणि मी नगरसेवक झालो. 2005ला उपाध्यक्ष झालो आपल्याच नेतृत्वात. 2008ला मी ह्याच प्रभागातून परत दुसऱ्यांदा निवडून येऊन विरोधका डिपॉझिट करून परत एकदा उपाध्यक्ष झालो. 2013ला साहेब 4चा प्रभाग होता, त्यावेळेस बी इथं विरोधकाला उमेदवार मिळत नव्हता आणि येथील मायबाप जनतेने आजपर्यंत माझ्या कुटुंबावर आणि आमच्यावर विश्वास ठेवून प्रचंड बहुमताने आम्हाला विजय करत आलेले आहेत. साहेब, यांचा आशीर्वाद रूपी उपकार आम्ही सूर्यवंशी कुटुंब कधी विसरणार नाही. आमच्या या भागातील मतदार बंधू भगिनींचे जे जे अडीअडचणी आहेत, ज्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही प्राधान्याने सोडवण्यात आलेल्या आहेत आणि भविष्यात बी सोडवतो. आम्ही एक कुटुंब म्हणून राहतो आणि ज्या काही सुखदुःखाच्या गोष्टी आहेत आम्ही एकत्र राहून एकमेकाच्या समोर साथ देऊन आज पण राहिलेलो आहेत. आणि याचीच प्रचिती आहे की या भागातील तमाम जनता आज बी सूर्यवंशी कुटुंबावर प्रेम करत आहे आणि आम्हाला आशीर्वाद देत आहे. लोहा नगरपालिकेच्या मागच्या 2018च्या निवडणुकीमध्ये साहेब ह्याच प्रभागानं मला जवळपास 1,500ची लीड दिलेली आहे.
3800 मताने मी नगराध्यक्षपदी प्रचंड बहुमताने विजयी झालो. लोहा नगरपालिकेचा वचननामा दिला होता, तो भारतीय जनता पक्षाने वचननामा 90% साहेब पूर्ण केलेला आहे. आता उर्वरित काम बरेच काम राहिलेले आहेत. नांदेड लातूर नॅशनल हायवेवर लोहा हे शहर बसलेलं आहे आणि बहुत विस्तृत, खूप विस्तृत भाग आहे, विकासापासून खूप आणखी वंचित आहे. या भागात जवळपास पूर्ण कामं झालेले आहेत, घरकुलाचे पैसे सुद्धा मिळालेले आहेत, घरकुल कामं सुद्धा पूर्ण झालेले आहेत आणि काही जणांचे घरकुलाचे काय जे प्रश्न राहिलेत येणाऱ्या काळात नक्कीच आम्ही घरकुलाच्या प्रश्न ज्या ज्या माता भगिनीचे ज्या ज्या घरकुल लाभार्थ्यांचे घरकुलाचे प्रश्न किंवा घरकुलाचे जे अनुदान मिळायचे बाकी राहिलेले आहेत ते नक्कीच येणाऱ्या काळात देऊ. लोहा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष हा सक्षम पक्ष आहे आणि विकास करू शकतो तो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोहा शहरात विकास होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या भागातील पाणीपुरवठ्याची योजना मंजूर झाली, आता अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम आहे. लोहा शहरात शॉपिंग कॉम्प्लेक्सचा प्रश्न गरजेचा आहे आणि लोहा नगरपालिकेच्या जुन्या जागेत शॉपिंग कॉम्प्लेक्स सुद्धा करण्याची भारतीय जनता पक्षामार्फत आम्ही करणार आहोत. लोहा शहरातील मूलभूत सुविधेसाठी ज्या ज्या गोष्टी करता येईल त्या त्या आम्ही करणार आहोत आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची आणि नगरसेवक पदाच्या लोहा नगरपालिकेच्या 20ला 20 भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ इथं आमची गॅरंटी घ्यायला आमचे लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब आलेत. तुम्ही विकासाला साथ द्या, भारतीय जनता पक्षाला साथ द्या. लोहा शहर विकासापासून वंचित राहणार नाही, कारण यापूर्वी प्रत्येक नेते येऊन विकासाच्या गोष्टी केल्या पण आजपर्यंत कुठेही विकास केला नाही. मागं 2 दिवसापूर्वी इथं सभा झाली म्हणून कळालं त्यांना, मला माझ्यावर टीका करण्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या जो कोणताही मुद्दा नव्हता. त्यांना संधी दिली होती, ते बी मागच्या काळात माझ्यासोबत उपाध्यक्ष होते, 5 वर्ष सभागृहात होते, 5 वर्ष तोंड गप ठेवलं हे आपल्या समोर सांगू इच्छितो. 5 वर्ष त्यांनी आवाज केला नाही, त्यांना 5 विकासाची जाण नाही. विकासाच्या गोष्टी करायच्या असतील तर मी कधी तुमच्या समोर त्यांच्या समोर बोलण्यास तयार आहे. विकासाच्या बाबतीत बोलण्यासाठी त्यांच्यापाशी कसलाही मुद्दा नसल्याने वैयक्तिक माझ्या माझ्या घराण्यावर आरोप केल्याशिवाय त्यांच्याजवळ दुसरा कोणताही प्रश्न नाही. आमदार चिखलीकराजवळ बी कोणता प्रश्न नाही आहे. विकासाच्या बाबतीत खोटं बोलून मतं घ्यायची, मतं घेऊन भांडणं, सत्ता घ्यायची, सत्ता घेऊन भांडणं लावायचे, हे ते उद्योग आजपर्यंत चिखलीकराने केलेले आहेत. आणि हे साहेब या शहरातील या प्रभागातील जनता जाणू नये म्हणून त्याला या प्रभागातील जनतेने आजपर्यंत प्रतिसाद दिला नाही आणि कधी त्याच्यासोबत राहिले नाही. म्हणून मी आपल्याला या जनतेच्या साक्षीने आपल्याला ग्वाही देतो साहेब, ही जनता भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे. ही जनता तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून देणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जो कोई जे काही शहरातील विकासाचे प्रश्न राहिलेले आहेत ते ते पूर्ण करण्यासाठी आपण आम्हाला ताकद द्यावी. आमची विकासाच्या संदर्भात आमची, माझी व आपल्या सर्व उमेदवाराची गॅरंटी घ्यावी, ही आपल्याला नम्र विनंती करतो. आणि परत एकदा आपल्याला नम्र विनंती करतो, नगराध्यक्षपदी मला व माझ्या सर्वच्या सर्व 20 नगरसेवकांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा आणि विकासाच्या बाबतीत आपण भारतीय जनता पक्ष विकास करण्यासाठी सक्षम आहे एवढी मी नगराध्यक्षाचा उमेदवार या नात्यात ग्वाही देतो आणि माझे प्रस्ताविक संपवतो.
धन्यवाद भाऊ. नक्कीच आपल्या विकासाला मत देऊन यावेळेसही आपले सारे रेकॉर्ड मोडत मागचे तुम्हाला प्रचंड मताने इथली जनता विजयी करेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या.